नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 7 जून 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2230 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2000 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5340 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6620 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6450 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6320 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6280 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 6050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6050 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.